तुम्ही ईडी लावली तर मी सीडी लावेन असा इशारा देत एकनाथ खडसेंनी खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर तब्बल चार ते पाच वर्षानंतर एकनाथ खडसेंनी यावरूनच मोठा गौप्यस्फोट केलाय. आता त्या सीडीत नेमकं काय होतं, व्हिडिओमधील तो नेता कोण, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. रोखठोक स्वभाव आणि कुणालाही भिडण्याची वृत्ती पाहता खडसेंच्या निशाण्यावर कोण अशी चर्चा होती. आता एकनाथ खडसेंनीच त्या सीडीत काय होतं ते सांगत मोठा गौप्यस्फोट केलाय. मी ईडीला यमक म्हणून सीडी म्हणालो, पण माझ्याकडे काही कागदपत्र आणि व्हिडिओ होते. मुलीशी चाळे करणाऱ्या नेत्याची क्लिप माझ्याकडे होती. हे काय चाळे चालले आहेत म्हणत दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना ही क्लिप दाखवली होती. मात्र एक दिवस माझ्या मोबाईलमधून ती क्लिप आश्चर्यकारकरित्या गायब झाली असा दावा एकनाथ खडसेंनी केलाय. ही क्लिप कशी मिळाली होती याची माहिती सुद्धा एकनाथ खडसेंनी सांगून टाकली आहे. ज्याने मला ही क्लिप दिली होती त्या माणसाला मॅनेज करून टाकलं. तो माणूस आता त्यांच्यासोबत दिसतो. त्या व्यक्तीकडे आज वीस ते पंचवीस कोटींची प्रॉपर्टी आहे असं सांगत एकनाथ खडसेंनी हे मोठे दावे केलेत. एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीतील प्रवेशावेळी हा सीडी काढण्याचा इशारा दिला होता. मात्र गेल्या चार वर्षात ना कधी सीडी बाहेर आली ना त्या सीडीत कुणाविरोधातले पुरावे आहेत याची माहिती समोर आली. आता त्या सीडीवरून एबीपी माझाच्या कट्ट्यावर आले असता एकनाथ खडसेंनी हा गौप्यस्फोट केला. मध्यंतरी एकनाथ खडसेंनी शरद पवारांची साथ सोडत पुन्हा एकदा भाजपमध्ये जाणार असल्याचं म्हटलं होतं. राष्ट्रीय अध्यक्ष j p nadda च्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाल्याचा दावाही केला होता. मात्र राज्यातील काही भाजप नेत्यांच्या विरोधामुळे भाजप प्रवेशाबाबतची घोषणा होत नाही असा आरोपही त्यांनी केला होता. आता सीडी प्रकरणातही खडसेंनी अश्लील चाळे करणाऱ्या नेत्याची क्लिप दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्याला दाखवल्याचा आवर्जून उल्लेख केलाय. खडसेंनी पुन्हा एकदा तोफ डागायला सुरुवात केल्यानं भाजप प्रवेशाला विरोध करणाऱ्या नेत्यांपैकीच एकाची क्लिप त्यांच्याकडे होती का अशी शंका उपस्थित केली जाते. आता या आरोपांमुळे आगामी काळात राजकारण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण या सगळ्या वस्तुस्थितीनंतरही एकनाथ खडसेंकडे कुणाची क्लिप होती, मुलीशी चाळे करणारा तो नेता कोण, एवढ्या मोठ्या पुराव्याची खडसेंनी कॉपी का केली नाही असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. आता एकनाथ खडसेंच्या निशाण्यावरील तो नेता कोण, खडसेंनी दिल्लीतील कोणत्या नेत्याला ती क्लिप दाखवली असेल याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ताज्या घडामोडींसाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.